आपण आहोत संगमनेर बस स्थानकावर. ही बाजू आहे संगमनेर बस स्थानकाची दक्षिण बाजू. या बाजूला इथं एवढी घाण आहे, न वृक्ष झाडांची कत्तल केलेली आहे आणि इथे एवढा घाण वास येतो, अक्षरशः उभं राहत नाही. ही संगमनेर बस स्थानकाची बस स्थानकाची अवस्था आहे. आता विषय असा आहे, संगमनेर बस स्थानकाला एक ते दीड वर्षापूर्वी एक बक्षीस मिळालं होतं राज्य शासनाकडून. त्याची रक्कम चार लाख होती का वीस लाख होती का पंधरा लाख होती हे माहित नाही. पण ही अवस्था बघा, स्वच्छतेबद्दल बक्षीस मिळालं होतं. आता अशी अवस्था बघून बक्षीस मिळालं होतं का त्यावेळी चांगलं होतं? हा बस डेपोचा नैऋत्य दिशेचा कोपरा आहे. इथं घाण बघा आणि इथं ते गटारीचं ढेपा कसा उघडा आहे, कसा खड्डा पडलेला आहे इथं. एवढी वाईट दुर्दशा आपल्या बस डेपोची आहे. ही बस डेपोची आपल्या पश्चिम बाजू आहे. या पश्चिम बाजूच्या ठिकाणी इथे एवढा कचरा साचलेला आहे खूप. डस्टबिन पण आहेत आणि कचरा पण खूप साचलेला आहे, आणून टाकलेला आहे. म्हणजे हा का लोकांनी टाकलेला नाही, हा कोणीतरी गोळा करून टाकलेला आहे. म्हणजे पश्चिम बाजूला सुद्धा खूप घाण आहे. आता याच्यावर काय बोलणार आहे, ते कुणी उचलावा, याच्यावर काय उपाययोजना करावा? या डेपोचं काम आहे का पालिकेचं काम आहे? ज्याचं आहे त्यांनी प्रामाणिकता करायला पाहिजे. बस स्थानकाचं काम खरोखर खूप सुंदर झालेलं आहे, पण त्याची निगा कोणी राखत नाही. ही बस स्थानकाची उत्तर बाजू आहे. इथं गवत एवढं माजलंय, एवढं गवत वाढलेलं आहे, तिथं घाण थुकलेली आहे खूप. आणि बस डेपो मधील आपलं जे स्वच्छतागृह आहे त्या स्वच्छतागृह स्वच्छतागृहामध्ये तर जायची लाजच वाटते अक्षरशः. तिथं सांगू शकत नाही, दाखवू पण शकत नाही, एवढी वाईट अवस्था आहे.